वीर धरणातून सोडण्यात आलेलं पाणी भीमा नदीमध्ये आल्याने पंढरपूरमध्ये नदी दुथडी भरून वाहू लागली आहे.
नीरा खोऱ्यात होत असलेल्या पावसामुळं वीर धरणातून दोन दिवसांपूर्वी सोडण्यात आलेलं पाणी नरसिंहपूर संगम इथून भीमा नदीत दाखल झाले असून पंढरपूर इथं नदी दुथडी भरून वाहत होती. दरम्यान जुन्या दगडी पुलावर पाणी आलं होतं. वीर धरणातून दोन दिवसांपूर्वी एकसष्ट हजार क्युसेकपर्यंत पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यात आलं होतं. नंतर हा विसर्ग कमी करण्यात आला होता. हे पाणी आता नीरेतून भीमा नदीत दाखल झालंय. या पाण्यानं नदी दुथडी भरून वाहत असून जुन्या दगडी पुलावर पाणी आलं होतं, तर पात्रातील मंदिरांना पाण्याचा वेढा पडला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये पाऊस कमी असल्यानं नीरा खोऱ्यातील धरणं उशिरा भरली होती, मात्र तिथून पाण्याचा विसर्ग झालेला नव्हता. यामुळं दोन हजार बावीस नंतर पहिल्यांदाच वीरमधून पाणी सोडलं जात आहे. या पाण्यानं नीरा आणि भीमा नदी भरून वाहत आहे. यंदा सोलापूर जिल्ह्यात जून महिन्यातच दमदार पावसानं हजेरी लावल्यानं भीमा नदीत पाणी आहे. या पावसामुळं उजनीतून आषाढी वारीसाठीही पाणी सोडावं लागलेलं नाही. यातच आता वीरचं पाणी आल्यानं भीमा भरून वाहत आहे.